म्हज्या बरोबर आमचे पावर मिनिस्टर बाब सुदीन ढवळीकर आसात. आयच्या प्रेस कॉन्फरन्सांतले पयलें decision, which is the recruitment of staff on contractual basis for appointment of the four occupational occupational therapist, four behavioural therapist, two speech therapist, two clinical psychology as a stopgap arrangement in the autism intervention unit at D I C at Azilo Hospital, Mapsa and Hospicio South Goa Hospital, Margao. Long demand आशिल्ली लोकांची हे सगळे ऑक्युपेशनल थेरपिस्टा पासून स्पीच थेरपिस्ट पर्यंत आमकां ऑस्पिसियो आनी अजिलो ह्या दोनूय हॉस्पिटलांनी गरज आशिल्ली. सो टोटल चार आनी पांच स सात आठ णव धा धा स्टाफ आमी ह्या दोनूय घेता. हो स्टाफ म्हणल्या पेक्षा मरे ऑक्युपेशनली नीड आसा त्या त्या लोकांची. स्पीच थेरपिस्ट ही नीड आहा, बिहेवियरल थेरपिस्ट ही नीड आसा आनी खूब तेंप ते डिमांड करीत आशिल्ले. आमची थंयसर जी रिहॅब सेंटर, हांवें सांगलें कित्याक पर्पल फेस्टिवल सुरू आसतनाच आमी अशा पद्दतीच्यो वेगवेगळ्यो गजाली ज्यो आमच्यो दिव्यांग भाव आनी भयण आसा तांकां लागून करता. आज ताचोच म्हणून आमी एक it is an spinal rehab centre मातृशाळेच्या सेंटरात बांबोळे आसा थंयसर गोंयांतलें पयलें स्पायनल रिहॅब सेंटर आमी सुरवात केलें. आनी दुसरें प्रधानमंत्री दिव्यांश केंद्र जे मान्य एलएमको कंपनीच्या बरोबर आमी goa मेडिकल कॉलेजीत तेची सुरवात केली. गोंयकारांक हाज्या फुडें कसलोच इक्विपमेंट जो दिव्यांग भाव भयणीक लागता, परमनंट लागता किंवा टेम्पररी लागता, तो विकत घेवपाची गरज ना. तांच्यांनी फ्री ऑफ कॉस्ट आमच्या प्रधानमंत्री दिव्यांश केंद्र जे goa मेडिकल कॉलेजीत आमी एस्टाब्लीश केलां, त्या goa मेडिकल कॉलेजींतल्या केंद्रात डॉक्टराची सर्टिफिकेट घेवपाची आनी त्या सेंटरात वचपाचें, आयदर डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलांतल्यान किंवा goa मेडिकल कॉलेजांतल्यान तेणी सर्टिफिकेट घेवपाची आपल्याक हाची गरज आसा. आज इनॉग्रेशन केल्या उपरांत सेरेब्रल पाल्सी अशे भुरगे जे आसतात, म्हणजे न्युरोलॉजिकल डिसऑर्डर्स, त्या भुरग्यांक जवळपास स जाणांक ते चेर्स दिल्यो आमी. आनी त्याच बरोबर रिहॅब सेंटरांत जवळपास आठ ते धा जाणांक पांय दिवपाचें काम आज सकाळीं केलें. म्हणजे गोंयांत ही ट्रिटमेंट घेवपाक सातत्यान लोकांक भायल्या स्टेटीत वयचें पडटालें, which is too costly, plus ते येवप वचप हें खूब प्रॉब्लेमेट आशिल्लें. त्या खातीर बरेचशे जाण म्हणजे इंटरनॅशनल पर्पल फेस्टिवल तुमी करून कितें केलें काय विचारता, तर कितें केलें जाल्यार तेजे रिजल्ट हे आसा.
अशी गरज आसपी कितले लोक आसूं शकता?
खूब आसूं शकता. स्पायनल इंजरी तर ती केन्नाय जावपाक शकता. तुका एक्सिडंट जाल्या उपरांत रोखडी स्पायनल इंजरी जाता केन्नाय आनी ताका परमनंट येता. आतां थंयसर एकटें हांवें चली आशिल्लें, एटीन एजीचेर ताका स्पायनल इंजरी जाल्या. पांच वर्सां she used to travel for the Rajasthan, Chennai हांगा ट्रॅवल करतालें. ओके, तेणी आज म्हाका म्हणजे तेणी सांगलें की specially thanks for that these he facilities गोंयांत एवेलेबल करून दिल्या बद्दल. अशे दिव्यांगूय आसा आनी मागीर दिव्यांग जाल्लेय लोक आसा.
आनी तेजाच बरोबर आतां सिनियर सिटीजन जे आसता पळय न्ही, सिनियर सिटीजनांक इयर इक्विपमेंट लागता म्हणजे आयकपा खातीर, हे सुद्दां फ्री ऑफ कॉस्ट ह्या दोनूय सेंटरांनी जांकां जाय पळय न्ही, this is an totally free.
Senior सिटीजनाक ते
म्हणजे सिनियर सिटीजनाक सुद्दां फ्री. सिनियर सिटीजनाक आयकना, आयकूंक येयना म्हणून ही सर्टिफिकेट मेळ्ळी काय ताका थंयसर वचून तेणी एल ते आमच्या प्रधानमंत्री दिव्यांग सेंटराचेर वचपाचें आनी फ्री ऑफ कॉस्ट ते घेवपाचें.
So certificate for G M C न्ही?
he facility प्रधानमंत्री दिव्यांश केंद्र,
Certificate for G M C and
district hospital, both the district hospital.
both district hospital.
Yeah, okay, this is first. Okay, बाकीचे सगळे it is a post facto approvals, बाकीचे एक्सटेन्शन आनी हे ते दिलां. दुसरी म्हत्वाची गजाल, it is a proposal for the appointment of the staff on contract basis for I C U in Hospicio South Goa in district hospital आनी नॉर्थ goa डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल. दोनूय हॉस्पिटलांनी, नॉर्थ goa आनी सावथ goa हांगासर आमकां I C you setup आमचो नासलो आनी ताका लागून बरेचशे फावटी पेशंटांक प्रॉब्लेम जातालो. ते I C you setup आमी सावथ goa डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलांत करता आनी तसोच तो नॉर्थ गोवाच्याय डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलान I C you setup करता. परमनंट डॉक्टर घेय पर्यंत आमी सद्या कॉन्ट्रॅक्च्युअल डॉक्टर्स घेवपा खातीर एडवर्टायजमेंट करता, कॉन्ट्रॅक्च्युअल डॉक्टर्स घेता आनी फुडल्या एक म्हयन्या दोन म्हयन्या भितर ह्या दोनूय जाग्यांचेर I C you setup जे आसा पळय,
कितले डॉक्टर घेता तुमी?
कितलो आसता
it is almost जो I C you सेटअपाक लागता तितको घेता.
सो टोटल कितलो जावंक शकता दोनूय?
It is तेजो नंबर हांगा दिवंक ना. म्हणजे आमकां आयसीयून जितके डॉक्टर्स लागता, जितक्यो स्पेशलायज नर्सीस लागता, ह्योच घेता आमी. बाकीचो स्टाफ जे आसा पळय न्ही, ते एक्चुली आसा त्या स्टाफात जातले.
कितले I C unit अशें कितें आसा?
It is an per four to five bed of the I C U will be the available in each district hospital.
पण दोतोर, ते डॉक्टर मेळपाक कठीण जाता म्हणटा.
But ते जाता आमकां सपोज ते गोवन रेजिडंट मेळना जाल्यार भायले घेवचे पडटले, म्हणून आमी कॉन्ट्रॅक्ट बेसीसचेर घेता, कारण आमकां I C you setup जावपाक जाय. तो जायना आसत जाल्यार that will big म्हणजे लोड जो आहा पळय न्ही, तो आमच्या goa मेडिकल कॉलेजीचेर येता.
One year contract.
सद्या पयलीं till the filling of the permanent post.
Ah doctor.
Okay, बाकीचे सगळे goa मेडिकल कॉलेजीत वेगवेगळे एसिस्टंट प्रोफेसर, प्रोफेसर हांकां भरती करता, हांकां रिक्रूट करता on contract basis because it is a requirement of Goa Medical College. त्या खातीर तांकां परमिशन दिल्ली आसा.
कितले पोस्ट
ते वेगवेगळे आसा वेगवेगळे कडेन, that is not more important.
दोतोर, तितून जीएमसी भितर वॉर्ड बॉयची खूब कमी आसा, तेन्ना ताका भरपाक काडटले तुमचे.
Okay, थंय खूब आसा. Okay, next is an important, आमी language research cell under the directorate of the various director of official language हाज्या कडेन आमी लँग्वेज रिसर्च सेल ओपन करपाचे आशिल्ले, सो that आमी ताका वेरियस पोस्ट आज सँक्शन दिले, जेणे करून ऑफिशियल लँग्वेजीच्या अंतर्गत जो लँग्वेज रिसर्च सेल आमी एस्टाब्लीश करता. इन फ्युचर म्हणजे जो आमकां भाशेचेर रिसर्च जावपाक जाय आसलो कोंकणींतल्यान, बाकीच्यो ट्रान्सलेशन हे ते सगळें, तो रिसर्च सेल आमी ऑफिशियल लँग्वेजीच्या अंतर्गत आमी एपॉयंट करता.
कितले पोस्ट आहा
ते तेच्यानी आत्तां रिसर्च सेलाक जितके पोस्ट लागता ते पोस्ट सँक्शन जातले आनी ते रिक्रुटमेंटांतल्यान भरतले.
सेटअप खंय आसतलो?
Post number setup the cell.
खंय खंय सेटअप करतले?
Language research सेलाक जितके लागता ते ऑफिशियल लँग्वेज ऑफिस.
म्हणजे पोस्टांक काय नंबर बीन कशें काय ना?
आत्तां तेजो नंबर आनी ते येवंक ना. ऑफिशियल लँग्वेज आनी A R D department will decide.
असो तुमी मान्यता दिल्या ते घेवपा खातीर.
Okay, directly language research cell establish करपा खातीर. Okay, next important item is an public works डिपार्टमेंटाचे various traffic diversion जे करपा खातीर जाय आशिल्लें, एन एच सिक्स्टी सिक्स करता आसतना ताच्या खातीर वेगवेगळी सँक्शन ही आयच्या कॅबिनेटात दिल्या. म्हणजे आमी it is a emergency work, कारण आमकां आतां जो एन एच सिक्स्टी सिक्स पर्वरीचो फ्लायओवर करपाक जाय ताच्या खातीर वेगवेगळीं कामां डायवर्जन दिलां. ओके, आनी परत सगळ्यांत म्हत्वाचो जो आहा, it is a commission of inquiry report of Justice V K Jadhav, retired chairman of commission for the inquiry land acquisition, ताजो रिपोर्ट आज एक्सेप्ट केलो कॅबिनेटान, कारण तेच्यांनी सबमीट केल्लो रिपोर्ट आमकां तो आज एक्सेप्ट केलो आनी ताजें इम्प्लिमेंटेशन जें आसा पळय न्ही, तें implementation in future in time ताजें इम्प्लिमेंटेशन जातलें
लँड एक्विजिशन.
लँड एक्विजिशनचें. ओके,
Farmers Kusum Kusum B hundred
तशें आतां आतां तरी तुमी synopsis सांगूंक
हय,
percent पंपाचें
शकता.
कुसूम ही स्किमीच्या अंतर एकूच लास्ट डिसिजन उरला तें सांगता.
न्ही न्ही, तो जो
एक्सक्यूज मी, कुसूम ह्या स्किमीच्या अंतर्गत आमचे सगळे एग्रीकल्चर पंप हे सोलार जावपाक जाय, so that it is a ninety ten scheme आहा. Ninety percent is the subsidy, ten percent फक्त शेतकाऱ्याक घालचें पडटा. त्या खातीर तेंच्यांनी सगळ्यांनी सोलार पंपार वयचें. It is government of इंडियाची स्कीम, ती आमी इम्प्लिमेंट करता.
hundred percent
ते पंपच घेवचे पडटले.
Hundred percent, sorry, hundred percent
hundred percent
subsidy जे शेतां पंप बसयता इलेक्ट्रीक पंप
free, hundred percent subsidy. पंपां बसयता ते ते सोलाराचेर वचपाचे,
free free
आनी ते setup बी कोण करून
फ्री दिता,
न्ही न्ही, तो
सेटअप बी कोण करून दितलो कोण?
आमी दिता करून सगळें, तेच्यानी एप्लाय करपाचें.
गेडा गेडा
तो व्ही के जाधव रिपोर्ट तुमी एक्सेप्ट केलो न्ही, तर आतां एक्सेप्ट केलो म्हणून तेचे सिनॉप्सीस तुमी कांय सांगू शकता त्या रिपोर्टान कितें आसा ते?
फार्मर्साचे लँड कितले आसपाक जाय?
कित्याक इतलेच तुमी एक्सेप्ट करूंक नासलो बाबा, कितें तेतून आसा?
फार्मर्साचे लँड कितले आसपाक जाय?
फार्मर्साची लँड जी आहा तेंच्या स्किमी प्रमाणे म्हाका दिसता more than four thousand square meter, I as per as म्हणजे म्हाका याद जाता त्या प्रमाणे.
हो कुसूम बी कुसूम बी कुसूम ए वेगळो कुसूम बी वेगळो. हो पंप कुसूम बी कुसूम एक मागीर तुका सोलर घालूंक शकता on plain ground also.
तातूंत एक मेजर कितें आसा
Justice जाधवाचो जो रिपोर्ट सबमीट जाला तांच्या लक्षान आयल्या की लँड ग्रॅब ज्यो आसा पळय न्ही, हातूंतल्यान दोन तीन गजाली ज्यो नो मॅन लँड हांगासल्यो आयडेंटिफाय करून तांच्यांनी डॉक्युमेंट्स जे आसा पळय न्ही हे फॉर्ज केल्या आनी ते डॉक्युमेंट फॉर्ज करून ह्यो जमनी विकल्या.
आनी कारण आमचे ओल्ड डॉक्युमेंट्स आर्कायव्स आनी हेजे जे आसा पळय न्ही हे खूब नो मॅन लँड आसले आनी तेंच्यांनी सजेशन्स केला की त्यो परत घेवपा खातीर वेगवेगळी सजेशन्स तेंच्यांनी दिल्या. त्यो लँड परत घेवपाक शक्य आसा, त्यो लँड आमी परत घेतले. दुसरे कडेन त्याच बरोबर म्हणजे तेंच्यांनी तेंचें सजेशन आहा की सगळे आर्कियोलॉजीचे डॉक्युमेंट्स जे आहा, आर्कायव्सचे डॉक्युमेंट्स जे आसा हे आतां तेजी कस्टडी आनी तेजें स्कॅनिंग हे वन टायम जावचें हे तेंचे सजेशन्स आसात. वेगळ्यो गव्हर्मेंट लँड बरेच कडेन ज्यो आसा पळय न्ही ह्योय थोडे कडेन त्यो आमी जाता तितके बेगीन घेतले. लोक वेरीफाय करिनासतना ज्यो लँड वीक हें केल्या पळय न्हू लोकांनी आपले डॉक्युमेंट म्हणून सांगूनय बी दुसरे डॉक्युमेंट दाखोवन आसा त्यो लँड्स विकल्या. अशा पद्दतीची वेगवेगळी फ्रॉड ह्यो लँड कमिशन कमिशन ऑफ इन्क्वायरी हांच्यांनी सजेस्ट केल्या. ती सगळी केल्या उपरांत तेजो एक दीस टोटल सिनॉप्सीस रिपोर्ट हो सगळ्या एकदां प्रेसा कडेन बी परत एकदां डिस्कस करता. आमी एकदां आमचो एस हे police इन्क्वायरीचो रिपोर्टूय येवपाचो आसा. खंयच्यो खंयच्यो केस तितूंतल्यो केसीस ज्यो आसा त्यो चार्जशीट जातल्यो. ओके, हितून आतां पर्यंत म्हाका दिसता णव जाणांक एरेस्ट जाले. भितर एक दोग दोन काय तीग जाण गव्हर्मेंट सर्वंटूय आशिल्ले, पांच ते स जाण हे वेगवेगळ्या केसींनी भितर इनवॉल्व आसले.
तेच तेच
बट हंड्रेड पर्संट सगळ्यो केसीस ज्यो आसा त्यो चार्जशीट जातल्यो. नो मॅन लँड आनी गव्हर्मेंट लँड आहा पळय न्हू ती गव्हर्मेंटा कडेन येतली. जेची कोणाची लँड दिसता ताका आपल्याक तेणी क्लेम करची. एस आय टींतल्यान फ्री जावन ताजी लँड जी आसा पळय न्ही ती तेजी लँड तांकां मेळटली.
No man land चड आहा, गव्हर्मेंट लँड चड आहा
तुका आत्तां सांगपाक जावचें ना, पुलिशेचो रिपोर्ट येयल्या उपरांत जातलो.
कल एक घटना हुई है कि चार साल के बच्चे की मौत हो गई है और police ने क्या, अपने होम मिनिस्टर ने क्या इंस्ट्रक्शन दिए इसके ऊपर?
एक म्हणजे
हिंदी हिंदी.
goa के police एसपी नॉर्थ और हमारा police पूरा police department day one से इस केस को फॉलो अप कर रहा है और निश्चित रूप से जो कल्प्रिट थी उस कल्प्रिट को अरेस्ट किया है. हमारे police यानी लास्ट तक इस केस के जाएंगे, उसकी इन्वेस्टिगेशन is going on.
Same small request.
दोतोर दोतोर, तो रेंवकारांचो प्रश्न आहा पळय, तेचेर कितें तोडगो सरकार वेगवेगळ्यो संघटना तुमकां येवन मेळटात.
हाँ, हे पळय, हांव परत एकदां सांगता, गोंयांतले रेंव जी काडपाची आसा तेजी इसी आतां डायरेक्टर ऑफ मायन्सान एप्लाय केली. आमकां म्हयन्या भितर एनवायरमेंट क्लियरन्स जे डायरेक्टर मायन्सा कडल्यान मेळपा जाय ते डायरेक्टर मायन्साक एनवायरमेंट क्लियरन्स मेळटलें. तीन रिवर जुवारी, मांडवी, शापोरा ह्या तीन रिवराचे जाल्यार चवथ्या रिवराचे एनवायरमेंट क्लियरन्स म्हणजे रिपोर्ट येवपाचो बाकी उरला. एकदां मेळ्ळें काय ट्रेडिशनल पद्दतीत रेंव काडपाक गोंयकारांक सगळ्यांक परमिशन मेळटली, जाता तितके बेगीन एका म्हयन्या भितर मेळपाक शकता. दुसरी गजाल, जी दोन स्टेटीच्या मदीं जे ट्रक हाडटाले तेंच्यांनी डीएमजीच्या जो आमकां रेव्हेन्यू हे भरपाक जाय पर ट्रीप कितें तरी फायव हंड्रेड रुपीज, ती स्लीप घेवनूच ज्यो ज्यो गाडयो येता गोंयांतले आसूं किंवा महाराष्ट्रांतले आसूं तेंच्यांनी थंयसले प्रूफ दाखयता ते ती ती रेंव लिगल रेंव ती एलाव करता. कोणीच अशा पद्दतीत अननेसेसरी आडोवपाचो प्रयत्न करचो न्ही. तिसरी आनी शेवटची म्हत्वाची गजाल, येता त्या बावीस तारखेक राम मंदीर राम प्रतिष्ठान सोहळा, प्रभू रामचंद्र प्रतिष्ठान सोहळ्याच्या निमित्तान सगळी कडेन उत्सव हो दिवाळी उत्सव जावचो म्हणून गोंय सरकार गव्हर्मेंट सर्वंटाकूच खातीर पब्लीक हॉलिडे डिक्लेअर करता. Government servant, not private.
पूण हें डिस्क्रिमिनेशन कित्याक?
ना सुटी, स्कुलांक सुटी आसतल्यो.
Not under negotiable instrument.
It is an आमच्या गव्हर्मेंटाच्या सर्वंटांक डायरेक्ट आमच्या पब्लीक हॉलिडे दिवपाक मेळटा. ओके, स्कुलाक सगळ्यांक सुटी आसतली.
Same, same,
ओके, गव्हर्मेंट पब्लीक हॉलिडे, स्कुलाय सुटी, Government public holiday.
same.
CM, बाकी आता तुम्ही सुटी म्हटल्या, बाकीच्या स्टेटींनी न्ही त्या दिसा ड्राय डे म्हणून डिक्लेअर केला. सो गोंयानूय ड्राय डे म्हणून डिक्लेअर जाता.
तूं सगळेंच कित्याक सांगता रे एकाच दिसा?
Okay, same, same. Same, just bring it on.
नाही, तुम्ही जुवारी, मांडव आणि शापोरा, नाही नाही जुवारी, मांडवी तीन दिसा तिनूय न्हंयची इसी घेता.
Same, same. संजय स्कुलाची पेरंट्सांनी पळय प्रेस कॉन्फरन्स घेतली, म्हणजे ते अजूनय स्टार्ट जावना म्हणून.
एकाची शापोरा, शापोराचो रिपोर्ट कंप्लीट आहा.
लँड ग्रॅबचो रिपोर्ट सबमीट केलो, लँड ग्रॅबचो रिपोर्ट एस I टी आमच्या कमिशनान सबमीट केला, तो एक्सेप्ट केलो आयच्या कॅबिनेटात आनी तेंच्यांनी जी जी डिसिजन सजेशन्स गव्हर्मेंटाक दिल्या तितकी सगळी सजेशन्स जी आसा पळय ती आमी इम्प्लिमेंट करतले.
accept जाता.
टोटल कितली लँड आसा सांगू?
ना, लँड आत्तां सांगपाक जावचें ना तुका तशें कितें.
सेम, सेम, ती संजय स्कुलान मातशें पळय.
Thank you,
आनी एक केस रेजिस्टर जाला gang rape on a minor cover करता.
thank you.